नमस्कार. माझ्या ऑफिस आयुष्यातील बायका. लघुलेख पहिला. नीलू माझी सेक्रेटरी. नीलू माझी पहिली सेक्रेटरी. म्हणजे खरं तर ती माझे बॉस जे कंपनीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होते त्यांची सेक्रेटरी होती, पण पुढे माझीच झाली. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी मला सेक्रेटरी होती. स्टेनो टायपिस्ट वगैरे असण्याचा काळ तो. टाईपरायटर अस्तंगत होऊ लागले होते आणि कम्प्युटर आपला जम बसवू लागले होते. मला वाटतं नीलूने दोन्हीवरती काम केलं आहे. शॉर्टहँडमध्ये डिक्टेशन घेणं आणि त्याप्रमाणे मग ते अचूक टाईप करणं ही तिची खासियत. दोन हजार बावीस साली मी निवृत्ती घेतली तेव्हा बहुधा डिक्टेशन देणारा मी एकमेव बॉस असावं. शॉर्टहँड ही कला आता लयास गेली आहे. नीलू कॉमर्सची पदवीधर, माझ्यापेक्षा साधारण सहा वर्षांनी लहान. गोरा रंग, तरतरीत नाक आणि बारीक अंगकाठी. फ्रान्समध्ये असती तर सुपर मॉडेल झाली असती. माहेरची सिंधी आणि प्रेमविवाह केला मराठी माणसाशी. माझंही नवीनच लग्न होऊन आम्ही नुकतेच ठाण्यात राहायला आलो होतो. मात्र कर तू बिंदास लग्न, मी आहे तुझ्या पाठीशी, असं काहीसं सांगितलं होतं मी नीलूला. आमचं सर्व काम रेग्युलेटरी अफेअर्स आणि क्वालिटी कंट्रोल असं काय काय, सगळे टेक्निकल जड जड शब्द. माझ्या बॉसनी काही डिक्टेशन दिलं आणि त्यातले काही शब्द कळले नाहीत की ती माझ्याकडे यायची. अगदी पहिल्यांदा सुरुवातीला ड्राफ्ट वगैरे बघायचो आम्ही. नंतर ती इतकी निष्णात झाली की मी नुसता विषय सांगायचो आणि तिला सांगत असे की अमुक एका व्यक्तीला पत्र लिही किंवा दे ईमेल पाठवून. नवीन शिकण्याची आस होती नीलूमध्ये. क्वालिटी ॲश्युरन्स ही पण माझी जबाबदारी होती. त्यात कंप्लेंट, त्यांना उत्तरं, त्यांचं विश्लेषण, महिन्याचे रिपोर्ट्स असं सगळं काम असे. काही वर्षांनी नीलू एक हाती हे सगळं काम करायला लागली. टेक्निकल शिक्षणाची पार्श्वभूमी नसतानाही. नीलूच्या नवऱ्याची स्वतःची कार रेंटलची कंपनी होती, अजूनही आहे. त्यामुळे ती अनेकदा कारने ऑफिसला येत असे. मी गमतीने म्हणे, माझ्यापेक्षा माझ्या सेक्रेटरीला कार आधी मिळाली. पश्चिम उपनगरात राहत असल्यामुळे आणि नुकतीच कॉलेजातून बाहेर पडल्यामुळे असेल, तिला त्या भागातील रेस्टॉरंट, डिस्को अशा सगळ्यांची माहिती होती. मग कुणी परदेशी पाहुणे आले की या बाबतीतही मला नीलूचा आधार असे. तरुण असताना मी जास्त संवेदनशील होतो. सगळेच असतात बहुधा. कोणी काही बोललं, अयोग्य वागलं की माझा मूड ऑफ होत असे. मग मी नीलूला बजावत असे की कोणाला पाठवू नकोस माझ्या केबिनमध्ये. इंटरकॉमही काढून ठेवत असे. मोबाईलच्या आधीचा जमाना तो.
बाकीचे सहकारी मग नीलूलाच पुढे करत. मग नीलू येऊन मला हळूच सांगे, Doctor Milind, Tom and Jerry बघा जरा वेळ. माझा मूड कसा नीट होईल ते तिला बरोबर ठाऊक होतं. डिपार्टमेंटच्या पिकनिक्सचा नीलू एक महत्त्वाचा भाग असे. दरवर्षी पावसाळ्यात आमची ट्रिप जायची. नाच गाणी या सगळ्यात नीलू आनंदाने सहभागी व्हायची. माझी सेक्रेटरी आणि कंपनीत सिनियर या नात्याने सगळे तिचं ऐकायचे. पुढे नोकरी सोडल्यानंतरही अनेकदा फक्त ट्रिप्स आणि पिकनिकला नीलूला आग्रहाचं आमंत्रण असे. नीलूने जेबीमधील नोकरी सोडून मग नोकरी केलीच नाही. स्पेशल विद्यार्थ्यांना शिकवण्याचे कोर्स केले आणि आता ती अनेक अशा खास विद्यार्थ्यांना रोज शिकवते आहे. माझ्या केबिनबाहेर काही अंतरावर नीलू बसत असे. काही अर्जंट काम असलं की तेवढं दहा फूट अंतरही मी तिला अक्षरशः पळायला लावत असे आणि तीही पळत पळत येई अशा वेळी. या उलट अनेकदा मी तिच्या टेबलवर तिच्या बाजूला बसून आम्ही एखादं लेटर फायनल करत असू. मी गमतीने म्हणत असे, कोण बॉस आहे कोणास ठाऊक. अजूनही कधी मूड लो असला की मला नीलूची आठवण येते. मग मी तिला फोन करतो. इकडच्या तिकडच्या गप्पा मारून झाल्या की तिनेही ओळखलेलं असतंच. फोन ठेवता ठेवता ती मला हळूच सुचवते, चलो बाय, तुम्ही आता टॉम अँड जेरी बघा. मिजो, असाच एक टॉम अँड जेरी दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस, चाणक्य वाचकांनी शीर्षकात हळूच केलेला बदल पाहिला असेलच. या सगळ्या माझ्या ऑफिसमधील सहकारी. मी जेबीमध्येच राहिलो. कोणी नोकरी सोडली, कोणी बदलली, पण आमचे रस्ते वेगळे झाल्यानंतरही आम्ही भेटतो, बोलतो, संपर्कात असतो. गेल्या डिसेंबरात मी आणि नीलू भेटलो तेव्हाचा फोटो. अगदी होती तशीच आहे ती. नमस्कार.